मेल्यावर कुणीही दहा रुपयांच्या कापडात गुंडाळून जातं, पण तिरंग्यात लपेटून जाण्याची शानच वेगळी आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तिरंग्याला सलामी करतानाचा फोटो काढून त्याखाली या ओळी लिहिल्या होत्या आणि ही पोस्ट इंस्टाग्रामवर होती. हा फोटो होता त्यावेळी दहावीत शिकणाऱ्या पण सध्या देशसेवेत असताना वीरमरण आलेल्या विजय कराडे या वीर जवानाचा. करवीर तालुक्यातील नागाव येथील विजय विलास कराडे या जवानाच्या पार्थिवावर मंगळवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वीर जवान विजय कराडे अमर रहे या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. पंजाबमधील चंडी मंदिर या ठिकाणी सरावादरम्यान रणगाड्याची दुरुस्ती करताना अपघात होऊन विजय गंभीर जखमी झाले होते. उपचार सुरू असताना विजय कराडे यांचा मृत्यू झाला. काल मंगळवारी त्यांच्या नागाव या गावामध्ये फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीत पार्थिव ठेवून अंत्ययात्रा करण्यात आली. रस्त्याच्या दुतर्फा उभारलेल्या ग्रामस्थांनी, आजी माजी सैनिकांनी यावेळी पुष्पवृष्टी केली. One zero nine T A बटालियनच्या जवानांनी त्यांना मानवंदना दिली. ज्या मैदानावर विजय लष्कर भरतीसाठी सराव करायचा त्याच मैदानावर या वीर जवानाला भडाग्नी दिला गेला. या अंत्यसंस्कारावेळी आजी माजी लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, आजी माजी सैनिक, महिला, ग्रामस्थ आणि शालेय मुलं मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय कराडे या जवानाच्या मृत्यूमुळे नागाव परिसरात शोककळा पसरली आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.